<laughs> रस्ती कुठे चालली? <laughs> जरा जोरात बोल ना, मग मला व्हॉइस टाकायला लागेल त्याच्या double. Hello everyone, good morning. बघा तर वाजले आहेत साडेसात सकाळी आणि मी सात वाजताच आले पार्लरमध्ये. आज आहे बेबी शॉवरची ऑर्डर आहे आम्हाला. तर बेबी शॉवरला आज आम्ही भिवंडीला जात आहोत, भरोडी इथे. तर बघा आजची मॉर्निंग तर खूप गुड झालेली आहे. बघू आता <laughs> तिकडे गेल्यावर समजेल कसं काय आहे ते. आणि प्रॉपर मी आज या व्लॉगमध्ये दाखवणार आहे आजचा आजचा माझा पूर्ण रुटीन. बघा तर गाईज आम्ही निघालोय. दिशा आणि गायत्री पण आलेलीच होती खाली, तर ते खालीच थांबलेले होते. तर मी पण आली. ओला बुक केलेली, फोर व्हीलर बुक करत होतो पण झालं नाही, कारण भिवंडीला तुम्हाला तर माहीतच आहे, भिवंडीला कुठे जायचं असलं का ओला लवकर बुक होत नाही. सो आम्ही रिक्षाच बुक केली आणि मग तेवढ्यातच आम्ही निघालो. बघा तर गाईज आता मी पोचले माझ्या लोकेशनला. बघा तर आता मी मेकअपला सुरुवात करणार आहे, तेव्हा तर तुमच्याशी बोलणारच आहे. तर हा Vlog लास्टपर्यंत बघा, खूप इंटरेस्टिंग Vlog होणार आहे. हे बघा ही रष्टी आहे, हिच्या नानीची Makeup आहे. तर आज आम्ही आलेलो आहे, तिचा अवतार बघू शकता. आंघोळ झाली का ग?
झाले.
<laughs> बरं आहेत ना? नको पाणी नको, सॉरी. ऑर्डर.
भारी वाटते.
तुला मी फोन केलेला तेव्हा उठली ना तू?
हो, सात.
मी हिला काय बोललो, चार वाजता उठ बरं.
हा ना, उद्या चार वाजता उठून ते आंघोळ कर ना, मस्त बोलते ना, मग जॉईनिंग करायला होते रेडी.
बोल काहीतरी बोलायचं इकडं बोल.
थांबा जरा.
त्या रिक्षावाल्याला काय बोलीस?
भांडण गेलं कला सनबेट गेलं.
रिक्षावाल्याला काय बोलीस? नाही, ती रिक्षावाल्याला भांडून आले, तिचा रक्त गरम कर झाले.
बाबा बाबा, म्हणजे तुम्ही भांडून आले का? सकाळी सकाळी भांडून आले ना तुम्ही.
मग
सकाळ सकाळी त्यांनी दिमाग खराब केला.
त्या रिक्षावाल्याने काय बोलत होता?
या नाही.
याने
दुसऱ्या दुसऱ्या तुम्ही आल्या त्या.
तो तेच बोलतो, तो चांगला होता एवढा काय वाटलं.
अरे मोबाईल विसरली ना मी घरी, तर मग रिटर्न घ्यायला गेली मोबाईल.
असं असं.
तर बोलतो क्या टाइमपास चालू आहे. म्हणजे सकाळ सकाळी मार खाशील, नको नको करू.
तो बोलते क्यू
बाबा बाबा,
तो विचारतो क्यू, म्हणजे क्यू क्या क्यू. नंतर ओटीपी चार वेळा सांगितलं मला, आता वापिस सांगणार नाही बोलली. चल असंच बिना ओटीपी चालली.
बरोबर तुम्ही भांडण करून आले सकाळी सकाळी.
सकाळ सकाळी अख्खं माझं असं डोकं फिरलेलं, असं वाटतं पाठून बुक्की झालो याच्या. खरंच दिमाग फिरवलेलं सकाळ सकाळी.
आणि दिशा हो ना, दिशा मला फोन करते ना, मी वरून बॅगा टाकून इथं तीन बॅगा नाही मला चालायची हे नाही.
नाही मग सकाळचा दिवस खराब गेला हो लगेच अख्खा दिवस जातो. बाबा बाबा, वरतून
हा नाही मला सांगते फोन केला तर तुम्ही उचलला नाही, तर मला चालायची हे ना.
अरे मला नंतर आठवलं, मी कशी विचार करते आपण कुठेतरी फिरायला.
बाबा तो त्यांना झोपच नव्हती येत.
नंतर केलता तिने पण, तिने केलता नंतर, पण तो बॅग मध्ये होता.
मी तो केला रुमाल बांधून अख्खा बाम बिम लावून तेव्हा झोपले मी.
मी या तंत्रीत की कोणती कुठेतरी फिरायला चाललो म्हणजे असं वाटत होतं ना मनात.
झोपच नव्हती येत तशी.
पण नंतर
सकाळी सकाळी
तू इथं बस ना, म्हणजे आपण सगळी येतो लगेच.
अर्ध्या तासाने बोललो थांब, म्हणजे थांब, मी बोलली बॅगा बिगा असतील म्हणून मी वापिस फोन करते, या कुठे उचलतात फोन, मी कुठे गेला
अगं उचलायला पण चालेल, तीन बॅगा झाल्या.
म्हणजे म्हणजे तुम्ही झोपेत फिरायला चाललेले का?
हो ती फिरायला चाललेली, ती फिरायच्या हिशोबात निघले.
गोव्या बिव्याला चाललेले आहे का स्वप्नात का दुबईला?
नाही ती फिरायच्या हिशोबात.
जायचंय
मम्मीला मम्मीला काल सांगत मम्मी इथून ते सफारी शिवाजी चौकात नाही का सफारीचं दुकान आहे, मम्मी इथून एक एक दोन बॅगा घेऊन आपल्या दुबईला जायचं आहे. म्हणजे दुबईला भांडे का चला जायला लागेल. जाम आहे लागले काहीतरी.
ए भांडी नाही घासायला दुबईला एक तो Vlog आला, हे Video आलती ती माहिती आहे, ती बोलली म्हणजे ती तिकडं हे आहे, अं, हे आहे ना
आहे आपली जरा
हा
रील बनवले ना एकटीने, ती
मला नाही.
ना हा हा ती रील बघितली मी.
काय बोलली हा
फक्त पाचशे रुपये का हजार रुपये फक्त आयब्रोचे आहेत.
आयब्रोचे आहेत.
हा बघितलेली मी ती रील.
हा मग ते काय बोलतात माहिती का, जर यायचं असेल ना तर पूर्ण टीमला घेऊन या, मेहंदी आर्टिस्ट, Makeup artist सगळ्यांना.
हा म्हणजे सगळा त्यांचा एकच हे करून मग पार्लरचा टाकायचा.
हा मग इथं हे बघा ना, इथं नेल आर्टिस्ट आहे.
बघा तर आता मी मेकअपला सुरुवात केलेली आहे. मेकअपच्या आधी प्रिपरेशन करायची होती तर ते मी करत होती.
आता सवय झाली त्यांना.
आणि इकडे गायत्री आहे ती हेअरचं प्रिपरेशन करत होती.
आता झाले म्हणजे
तेवढ्यातच तर सृष्टीच्या काकांची मुलगी आली, जसवी नाव आहे हिचा, या बेबीचा.
थोडी ओरड ओरड.
खूप मस्त क्यूट आहे आणि बोलायला खूप पण खूप सुंदर आहे, मला खूप आवडते. ह्या व्लॉगच्या माध्यमातून मला तुमच्यापर्यंत ना एक मेसेज पोचवायचा आहे का जेव्हा आम्ही तुम्ही तुमच्या स्पेशल डेसाठी आम्हाला तुम्ही हायर करता, कधी कधी आम्हाला सकाळी सात वाजता पण जावं लागतो.
तुला मी आल्यावर बोलणार आहे, तुला कंप्लेंट खूप आलेली आहे.
जर लांबची ऑर्डर असेल तर आम्हाला अजून लवकर निघायला, कधी कधी तर मी चार वाजता पण आम्ही घरातून निघतो.
तुला चांगला
हां, तेव्हा आमच्या खाण्याचा वगैरे काही ठिकाणा नसते किंवा आम्ही घरची कामं आटपण्यामध्ये एवढे हे असतो, कारण आम्हाला तुमच्या लोकेशनला तुम्ही दिलेल्या वेलापेक्षा आम्हाला एक ते दीड घंटा आधी आम्हाला तिथे पोचतो आम्ही, का तर तुम्हाला लेट नको व्हायला.
ही गोष्ट मला माहित नाही की स्वतःला मुली बोलले. मी म्हणजे ऑब्झर्व केली असणार तिथे आणि ते प्रपोज केलं. आता लक्ष नाही, एकच डेमो ठेवा आणि तिच्याकडे लक्ष द्या जरा.
पण कधी कधी कसं होते, लग्नाच्या लग्नामध्ये असं होते का लग्नाचे जे विधी असतात त्या होता होता खूप लेट होते.
हा, ते तर आहे, डेमो चालू असल्यावर ना एक दोनदा तिचं बघून द्यायचा.
आम्ही तर आमचा सगळा आम्ही जसे तिथे लोकेशनला पोचतो तिथे आमचा प्रिपरेशन करून घेतो आम्ही सर्व, आणि प्रिपरेशन करून झाला का आम्ही त्यांची वाट बघत असतो कधी येतील कधी येतील.
माझ्या काय होते मला मदतीला लागत ते मॅच
कधी कधी तर आम्हाला त्यांना बोलवायला जावं लागते का लवकर या लवकर या.
हो मी नाही
पण जेव्हा आम ज्यांनी आम्हाला ऑर्डर दिलेली आहे मेकअपची आणि तेच लेट येतात, तर लेट झाले त्यांना मेकअपला तर त्याच्यामध्ये आमची चुकी नसते.
मला जरा ना येशील सगळं त्या काय पण विचारतात, मग असं उत्तर द्यायला लागतं.
पण कधी पण काही झालं का हां पार्लरवाल्यांमुळे टाईम होते, पार्लरवाले असं पार्लरवाले तसं, पण तुम्ही आम्हाला का ब्लेम करता? आम्ही तर आमच्या वेळेला आम्ही तर तुम्हाला ब्लेम नाही करत का? तुम्हाला असं वाटतं का आम्ही पैसे पे केल्यात म्हणजे आम्ही यांना विकत घेतले, तर तुम्ही आम्हाला विकत घेतलेला नाही. तर मला हा मेसेज द्यायचा होता. आणि हे मी आता सगळ्यांसाठी नाही बोलत आहे, फक्त जे आम्हाला ब्लेम करत असतात ना त्यांनाच बोलत आहे. आणि आम्ही ज्यांची मेकअप करण्यासाठी आलो आहे त्यांनी तर आम्हाला खूप म्हणजे खूप सपोर्ट केला. आणि बघा आता झालेली आहे मेकअप, आणि ते मेकअप कसे झाले ते पण मला तुम्ही मला तुम्ही सांगा.
रस्ते कुठे चालली?
आणि बघा Shoot पण झालेला आहे.
जरा जोरात बोल ना, मग मला वाईस टाकायला लागेल त्याच्यात डबल.
तर शूटची Video नाही मी याच्यात टाकू शकलो,
सगळे येते टाकायला आपण काम बडबड.
हो, पण थोडे थोडे
कारण Shoot करताना
बाईट घेता का?
बडबड आहे त्याच्यामध्ये टाकेन.
ना Shoot चालू होता तेव्हा यूट्यूबसाठी घेतला
हा हा, बाईट घेऊ का?
बाईट देतो असं वाटत
नाही, म्हणजे आडवी Video घेतली नाही.
राहू दे.
सो मी नाही केलं. Shoot तर आमचं झालेलं आहे. बघा तर त्यांना पण लेट ऑलरेडी झालेला आहे आणि आता आम्ही चाललो
चला
चालले.
आहे रस्तीच्या घरी.
बघा तर गाईज, झालेली आहे Makeup आता आणि आता आम्ही निघालोय, पण रस्ते ऐकत नाही. तिच्या मम्मीने जेवण बनवलेलं आहे. मी बोलली का नाही जेवायचं, नाही जेवायचं, पण ही पोरगी ऐकतच नाही.
जाऊ दे, काही रोज येता का तुम्ही?
अरे रोज नाही, पण नाही जमत, नॉनव्हेजचा डे आहे, उगाच तुम्हाला जायचं आहे.
काय नाही. हा मग नॉनव्हेजचं काय नाही, आम्ही लास्टलाच जाणार.
आणि हे बघा गायत्री अजून
माझ्यावर देता का?
हे बघा, अडकलेली आहे.
बघ ना, हिला आहे का म्हातारा माणूस पाठीमागून चालले.
अरे काय झाला, काय झालं, काय झाला?
म्हातारा माणूस, म्हातारा माणूस,
म्हातारा माणूस पाठीमागणं ओढतोय.
चक्कर आली का? नाही ना. बघा तर गाईज, गायत्रीला चक्कर आलेली आहे.
म्हातारा माणूस माझ्या पाठीमागे चालेल, मला काय वाटतं?
आज काम करून ती जरा जास्त तिने काम केलं.
हो.
हा, हिने पण केला, पण ही नाही जास्त थकली, ती जास्त थकली. बाबा हे कुत्रा आला. बघा तर आता रस्तीच्या घरी चाललोय आम्ही. रस्ती पण अडकलेली आहे. रोजचा रस्ता असून पण
वस्तीला आलोय आम्ही रस्त्याच्या घरी.
असं काय नाही, मी लास्टलाच जाणार होते.
रोजचा रोजचा रस्ता असून ती पण अडकते नुसती इथे चालायला. तो बघ त्यांचा बाबू तो भुकायला लागला. ये आम्ही नाही येऊ. <laughs> काय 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 बाबू, हो काय काय झाला?
कोणी चोरली झाले.
येते ये ये बेटा, ये ये ये. पण तो शांत राहिला बघा ना, मला बघून शांत राहिला तो.
अरे
तो बघ इथेच आहे
अरे
बाबा.
ये ये बोलतात ना बाबा.
तिथून मस्तच आहे, केवढं भारी दिसते. दिशा पाणी का नाही घेतला? खरी खरी बोल. जेवायला पाहिजे ना तुला, भूक लागली ना?
भूक लागली ती मला तिथेच बोलली कानात.
भूक लागली अशी बोलली नाही.
त्यांना भूक लागले तर मला मला कधीपासून भूक लागले, म्हणजे घरी तिथे गेल्या लगेच जेवायला बसतात.
मग तरी पण इथे नाटकं करतास, नको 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 चालले.
तुमच्या अंगठ्या बघा, एवढ्या अंगठ्या तुमच्या घालून ठेवल्या.
राहू दे की, घाल घाल, बरे वाटतात.
मी पाजवते ना.
बघा तर काही आता आम्ही आलेलो आहे. आता वाजले आहेत सव्वा एक आणि आम्ही आलोय. माझा हात बघा, ऑर्डरवरून आले, अजून मी क्लीन पण नाही केले. तर आता मी आले आणि एक क्लायंट आहे हायड्राफेशियलसाठी. माझा ॲक्च्युली लवकर उठले ना खूप डोका दुखते, बट आज क्लायंट आहे आता अजून एक हायड्राफेशियलसाठी, तर हायड्राफेशियल करते आणि मग नेक्स्ट रुटीन पण तुम्हाला दाखवते. आल्यानंतर पण ना आम्ही तर आलेलो, पण आम्ही ऑर्डरला गेलतो, आम्ही आलो आणि अपेक्षा पण येऊन राहिलेली, मग तिने आम्हाला फोन केलेला.
मी म्हणते हिचं काय चालू आहे?
<laughs> तिने आम्हाला कॉल केला का ताई तुम्ही आले का, तर आम्ही तेव्हा नव्हतो आलो. तर मग ती येऊन थांबलेली इथे बिचारी. तिथे मग ज्यूसवाल्याकडे गेली ना, तिने बिचारीने ज्यूस पिला. त्याच्यानंतर आमच्यासाठी, खास आमच्यासाठी तिने खाऊ आणले. हा तिच्यासाठी नाही, कुठे गेला, हां तिच्यासाठी नाही, हे ना फक्त आमच्यासाठी आणले, चकली मालपोवा आणि स्प्राईट.
काय बोल बाबा.
तिला वाटला का ताई, तिला माहीत आहे <laughs> काय, हो ना, तिला माहिती आहे ताई ऑर्डरला गेल्यावर काही खात नाही.
आमचं एनर्जी ड्रिंक, आमचा एनर्जी ड्रिंक आहे.
तर मग बिचारीने वर येता येता ते पण घेऊन आली. खूप चांगले आहेत बाबा माझ्या पोरी, खूप सपोर्ट करतात मला, खूप समजून घेतात. तर आता आतमध्ये क्लायंट आहे फेशियल रूममध्ये, तर फेशियल करते मी आता.
इथली एक लाईट बंद करते.
सगळंच कर, एकच झुमरची ठेव आणि बाहेरची ठेव फक्त.
हा.
दिशा काय करते,
प्रोडक्ट
काय करते?
प्रोडक्ट.
हो का, ओके काढ. हे बघा, तर दिशा प्रोडक्ट काढत आहे. ही पोरगी ऑर्डरला आलेली सोबत. आता हिला खूप कंटाळा आले, पण ही काही बोलू शकत नाही माझ्या पुढे, म्हणून ती आता काहीच बोलत नाही. काढायचं काम करते. मनामध्ये काय आहे देवाला माहिती. काही बोलत तर नाही आता सध्या. अय बरं वाटते का?
बोल बोल बोल.
काय बोलू?
बरं वाटते का ग? ही बोलते आज अजून एक ऑर्डर पाहिजे होती ना ताई, आज लवकर आटपले ना.
अगं इथं घेऊन बसायची होती ना बॅग.
<laughs>
ते खालचे रे खाली.
पण त्यांनी काय दिला नसताना.
हा म्हणजे पैशासाठी. बघा तर हा Vlog मी इथेच एंड करत आहे. तुम्हाला जर माझे Vlog आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर बाय.